या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर साहेब, त्याचबरोबर मग आदरणीय शिवसेनेचे नेते महेशराव नवले, भाऊ पाटील नवले, आदरणीय पर्वतराव नाईकवाडी, भानुदासजी तिकांडे, अगस्ती सहकारी कारखान्याचे संचालक मनोज देशमुख, गुलाबराव शेवाळे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शरदजी चौधरी, सुरेशराव नवले, कैलासराव शेळके, डॉक्टर मनोजजी मोरे, रामनाथजी आरोटे साहेब, बाळासाहेब भोर, दोरगे साहेब, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, डी बी बी फापाळे सर, त्याचबरोबर प्रभाकर मामा, ही सर्व मंडळी उपस्थित आहे. आणि विशेष करून सदाशिव दादा आणि त्यांच्या सुविद्य पत्नी इंदुताई आणि सर्व नातेवाईक मंडळी, त्यांच्याबद्दल जे बोललं जातंय ते तुम्हाला भावत आहे आणि म्हणून तुम्ही ऐकताय. गुरुजींचं आतापर्यंत जे टाकळीमध्ये जवळजवळ पंचवीस वर्ष घालवले, खरं तर माझा तेव्हा त्यांचा परिचय नव्हता, पण ते माझ्या वडिलांचे मित्र आहेत असं भेटल्यानंतर सांगितलं. लहामटे गुरुजींचा काल वाढदिवस झाला, शासकीय वाढदिवस, आणि आज तुमचा वाढदिवस, तोही शासकीयच आहे असं मी समजतो. आता जर लहानपणामध्ये आई वडील त्यांची छत्रछाया निघून गेली आहे आणि त्या परिस्थितीत ह्या माणसानं आपल्या भावाला, आपल्या भावाच्या मुलांना, स्वतःच्या मुलांना संस्कार केलाय. मगाशी कुणीतरी सांगत होतं की घरामध्ये इतकी सगळी शिकलेली मंडळी, इतकी इंजिनियर आहेत, इतकं असं आहे, इतकं तसं आहे, इतके शिक्षक आहे. तर हे सगळं गुरुजी तुम्ही जे कुटुंबावरती संस्कार केले किंवा तुम्ही जे झोकून दिलं त्यातून हे उभं राहिलं. तुम्ही लोकांची मुलं शिकवली, तुमच्या साईबाबाच्या पोटडीतून इतरांच्या मुलांना पैसे दिले, इतरांना सहकार्य केलं, नकळत परमेश्वरानं कायम तुमच्या मागं उभं राहिलं. तुमची परीक्षा पाहण्यासाठी तुमची पत्नी आजारी झाली, तिला नोकरी सोडावं लागलं, सुविद्य पत्नी, पण त्याही परिस्थितीमध्ये तुम्ही हटले नाही.
तुम्ही पत्नीची सेवा केली, नोकरीलाही न्याय दिला आणि आज तुम्ही जो आदर्श शिक्षक म्हणून, या भारताचा आदर्श नागरिक म्हणून तुम्ही ठसा उमटवलाय आणि म्हणून आम्ही सगळेजण तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहे. आतापर्यंत तुम्ही दोनशे पेक्षा जास्त लोकांना महात्मा फुले जीवनदायी योजनेतून, श्रावणबाळ योजनेतून किंवा बाकीच्या योजनातून तुम्ही सहकार्य केलं. हजार दीड हजार रुपये जे शासनाकडनं येणार आहेत, खरं तर बऱ्याच वेळा आम्ही कार्यकर्त्यांना सांगत असतो की आमच्या मागे बोमट्या मारत फिरण्यापेक्षा गावामध्ये जे वृद्ध आहेत, निराधार आहेत, त्यांना मदत करा. पण असं काम कुणी करत नाही. गुरुजींनी मात्र ते काम केलं. गुरुजींसाठी एकदा टाळ्या वाजवा. इथं जाधव सर आहेत, जे जाधव सर सर्वोदयला आम्हाला शिक्षक म्हणून होते. एकदम साधा भोळा माणूस, सरळ माणूस. त्यांची आणि यांची जोडी कायम लोकांसाठी मागायचं, कायम गावासाठी मागायचं. वाचनालय सुरू केलं. वाचनालयासाठी पुस्तकं, आता गायकर साहेबांनी सांगितलं मी पुस्तकं देणार आहे, त्यांच्या मुलींनी पुस्तकं दिली. आता त्यांची इच्छा आहे की इथे एक सुंदर वाचनालय असावं. गुरुजी, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्त तुम्हाला वाचनालय भेट दिलं असं मी जाहीर करतो. आता आमच्या डीबी फापळ्यांनी वरती घाटाचा रस्ता, मंगल कार्यालय आम सगळं मागितलं. म्हणजे असं ठरवेल आहे का एकानं एक मागायचं, एकानं एक? अरे माझ्याकडं काय साईबाबाची जोडी नाही बाबा, माझ्याकडं आजीदादाची तिजोरी आहे. तर असं सगळं ही माणसं दुसऱ्यांसाठी मागतात. अगदी निळ मुळामाईसारखी नितळ माणसं आहेत ती. गुरुजींकडे पाहिला तर असा संत माणूस. म्हणून त्यांची मुलगी सांगत होती का दुसऱ्याचं गुळाचा खडा साधी गोष्ट आहे, पण तिला तोंडात मारलं. तिला त्यावेळेला वाईट वाटलं असेल, रडली असेल, पण आता कळत असेल का दुसऱ्याचं लुबाडायचं नाही हे आपल्या बापानं शिकवलं. असे बाप खूप कमी जणांना लाभतायत. तो बाप त्या मुलीला भावला. ती नात बोलत होती की एवढ्या सगळ्या परिस्थितीत आजोबांनी असं केलं तसं केलं. आज खरं गुरुजी तुम्हाला सिंहावलोकन करायचं, आयुष्यात सगळं भेटलंय, फक्त मागं वळून पाहायचं, सिंहावलोकन करून की आपण किती दरीतून कसा चालत आलो, कसा प्रवास केला, कशी मजा आली. कारण ज्याच्या वाट्याला कष्ट नाही, ज्याच्या वाट्याला अडथळा नाही, त्याचं जीवनच नाही. आणि तो संघर्ष करत नाही तो मोठा होऊ शकत नाही. गुरुजी तुम्ही संघर्ष केला म्हणून मोठे झाले. तुम्ही आमच्यासाठी कायम मार्गदर्शक राहाल. त्या गावासाठी, त्या भागासाठी खूप चांगलं काम करा. माझ्याबरोबर काम करताना मला संधी भेटली तर तुम्हाला नक्की जी तुम्हाला ज्या योजना आहे त्या योजनेसाठी राजीव गांधी जी निराधार योजना, शासकीय योजना, तिचा सदस्य करता आलं तर मी नक्की करेन. भविष्याच्या काळात सध्या कमिट्या काही चालू नाही आहेत, पण त्याहीपेक्षा तुम्हाला जास्त हे पदं फिदं तुमच्यासाठी किरकोळ आहेत. आता तुमचं एक नाव झालंय, तुम्ही एक दीपस्तंभासारखं काम करताय, त्यामुळं सदैव हे गाव तुमच्या पाठीशी राहील, नातेवाईक पाठीशी राहतील, आम्ही तुमच्या बरोबर राहू. परत एकदा तुम्हाला, तुमच्या पत्नीला, तुमच्या कुटुंबाला तुमच्या निरामय दीर्घ आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.